नमस्कार. छत्रपती शिवरायांच्या Swarajya संकल्पनेत किल्ल्यांचं स्थान हे केवळ लष्करी केंद्र म्हणून नव्हे तर प्रशासन, संरक्षण आणि स्वाभिमानाचं प्रतीक म्हणूनही होतं. महाराष्ट्राच्या विविध भागात आणि दूर दक्षिणेतील Tamilnadu पर्यंत मराठा साम्राज्याची किल्ल्यांच्या माध्यमातून पायाभरणी झाली. हेच ऐतिहासिक संदर्भ लक्षात घेऊन UNESCO नं मराठा लष्करी लँडस्केप्स या शीर्षकाखाली महाराष्ट्रातील अकरा आणि Tamilnadu तील एक अशा एकूण बारा किल्ल्यांचा समावेश जागतिक वारसा स्थळांच्या यादीत केला आहे. यात Tamilnadu मधील ऐतिहासिक जिंजी किल्ल्याचाही समावेश आहे. या किल्ल्याचा थेट संबंध शिवाजी महाराजांच्या महत्त्वाकांक्षी अशा Dakshin Digvijay मोहिमेशी आहे. हाच किल्ला शिवरायांनी नियोजनबद्ध लष्करी कारवाईद्वारे कसा ताब्यात घेतला आणि पुढे मुघलांशी झालेल्या संघर्षात त्याने कसा निर्णायक वाटा उचलला, जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Choutha Sthambh या यूट्यूब चॅनलवर. जिंजीचा हा किल्ला इसवी सन सोळाशे एकोणपन्नास पासून विजापूरचा Adilshahi च्या ताब्यात होता. इसवी सन सोळाशे सत्याहत्तरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी विजापूरच्या फौजांचा पराभव करून जिंजी किल्ला जिंकला आणि त्याची पुनर्बांधणी युरोपीय पद्धतीने केली. त्यांनी किल्ल्याभोवती नवी तटबंदी बांधली, खंदक खणले, मनोरे उभारले, पाण्याची साठवणूक करण्यासाठी तलावांची निर्मिती केली आणि ही सगळी कामं अत्यंत काटेकोरपणे त्यांनी पूर्ण केलेली आपल्याला पाहायला मिळतात. या किल्ल्याच्या देखरेखीची जबाबदारी महाडिक घराण्याकडे सोपवण्यात आली होती. नंतर छत्रपती राजाराम महाराज यांच्यासाठी हा किल्ला स्वराज्याची दुसरी राजधानी म्हणून निवडण्यात आला होता. आता Dakshin Digvijay मोहिमेशी या किल्ल्याचा कसा संबंध येतो ते आपण पाहूयात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकानंतरची त्यांची एकमेव दीर्घकालीन आणि नियोजनबद्ध मोहीम म्हणजेच Dakshin Digvijay मोहीम. ही मोहीम जवळपास दीड वर्ष चालली. अन्य राजकीय घडामोडींपेक्षा ही मोहीम अधिक स्थिर, दूरदृष्टीपूर्ण आणि महत्त्वाकांक्षी होती असं काही इतिहासकार मानतात. सभासद बकरीनुसार या मोहिमेची योजना प्रत्यक्ष छत्रपती शिवाजी महाराजांनी आखली होती असं वर्णन केलं जातं. तर काही अभ्यासक या मोहिमेची कल्पना रघुनाथ पंत हनुमंते यांची होती असंही मानतात. आता या मोहिमेला ती त्यावेळच्या अस्थिर राजकारणाची पार्श्वभूमी होती. मुळातच या मोहिमेच्या मुळाशी तत्कालीन विजापूरच्या अस्थिर राजकारणाची पार्श्वभूमी होती. विजापुरात त्यावेळी दक्षिणी आणि पठाण या दोन गटात संघर्ष अगदी शिगेला पोचलेला होता. खवास खानाने शिवाजी महाराजांच्या विरोधात मोगल सुभेदार बहादूर खानाशी युती केली होती, पण उलट त्यालाच राजकीय नुकसान सहन करावं लागलं होतं. सत्ता पठाण गटाच्या बहलोल खानाच्या हाती गेली आणि विजापूरच्या राजकारणाचा समतोल ढासळला. आता हे सगळं जे केलेलं आहे ते केवळ स्वराज्याच्या हितासाठी. त्याचवेळी दक्षिण भारतातही नायक आणि पालेगार यांच्यात राजकीय उलथापालथ सुरू होती. छत्रपती शिवाजी महाराजांचे धाकटे सावत्र बंधू Tanjawar चे राजे vyankoli raje यांनी Tanjawar मध्ये सत्ता प्रस्थापित केली होती. दुसरीकडे जिंजीचा सुभेदार नासिर मोहम्मदही आपली स्वतःची महत्त्वाकांक्षा यावेळी बाळगून होता.
या परिस्थितीत छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याचं हित जपण्यासाठी Dakshin Digvijay मोहिमेस प्रारंभ केलेला. या मोहिमेची महाराजांनी तयारी कशी केली होती ते जाणणंही महत्त्वाचं आहे. या मोहिमेसाठी महाराजांनी सुमारे वीस हजार घोडदळ, चाळीस हजार पायदळ आणि कर्नाटकची इत्थंभूत माहिती असणारे मार्गदर्शक आणि भरपूर खजिना शूर सरदारांसह या मोहिमेला सुरुवात केली. गोदावरी मार्गे नांदेड, बोधण, सिकंदराबाद मार्गे भागानगर म्हणजे सध्याचं Hydrabad इथं ते पोहोचले. या ठिकाणी महाराजांचं जल्लोषात स्वागत देखील झालं होतं. कुतुबशहाने त्यांचा मोहीम खर्चासाठी रोज तीन हजार होन आणि सैन्य देण्याचं मान्य केलं होतं. महाराजांनी या ठिकाणी धार्मिक स्थळांचंही दर्शन घेतलं होतं आणि त्यामुळेच त्यांना हे राजकीय यश मिळालं असंही मानलं जातं. श्रीशैलम म्हणजे मल्लिकार्जुन इथं दर्शन घेतल्यावर महाराज तिरुपतीस गेले. तिथं त्यांनी भक्तिपूर्वक पूजा अर्चा केल्याचा उल्लेख आढळतो आणि पुरोहितास सनदी देखील दिली होती. तिथून मद्रास जवळच्या पेद्दापोलम इथं ते पोहोचले आणि औषधे आणि रत्न घेण्यासाठी इंग्रजांशी त्यांनी संवाद साधल्याचा उल्लेख आढळतो. आता जिंजीचा ताबा आणि त्यांची राजकारणात चतुराई कशी होती ते आपण जाणून घेऊया. खवास खानाच्या मृत्यूनंतर जिंजीचा सुभेदार असलेल्या नासिर मोहम्मद Jinjicha killa कुतुबशहाला द्यायच्या विचारात होता, परंतु Madanna च्या सल्ल्यानं त्याने शिवाजी महाराजांशी करार केला. महाराजांनी त्याला पन्नास हजार होन आणि उत्पन्नाचा प्रदेश देऊन जिंजी किल्ला आपल्या ताब्यात घेतला. तेथे रायाजी नलगे, तिमाजी केशव आणि रुद्राजी साळवी यांना जिंजी किल्ल्याची जबाबदारी देण्यात आली. त्यानंतर महाराजांनी शेरखान लोधीला हरवून भुवनगिरीचा किल्ला ताब्यात घेतला. व्यंकोजीची समजूत घालण्यासाठी महाराज स्वतः तिरुमलवाडी इथं पोहोचले होते. त्यांनी व्यंकोजींना वारसा हक्काचा यावेळी वाटा मागितला, परंतु व्यंकोजी वाटाघाटी सोडून अर्धवट त्यावेळेला निघून गेलेले होते. अखेर महाराजांनी कावेरीच्या उत्तर किनाऱ्याचा मुलूक ताब्यात घेतला आणि व्यंकोजींनी समझोता केला. ऑगस्टमध्ये महाराजांनी श्रीरंगपट्टण लुटले आणि नव्याने ताब्यात घेतलेल्या प्रदेशांची व्यवस्था लावली. जिंजी प्रांत रघुनाथ पंतांच्या ताब्यात दिला. परतीच्या प्रवासात बेलवडीच्या सावित्रीबाई देसाई यांनी त्यांना जोरदार प्रतिकार केला, पण तिला हरवून तिच्या उपजीविकेसाठी काही मुलूक त्यावेळेला महाराजांनी दिल्याचा उल्लेख आढळतो. आता या दक्षिण दिग्विजयाचं ऐतिहासिक महत्त्व काय आहे, तर या मोहिमेत छत्रपती शिवाजी महाराजांची राजकारणातील मुत्सद्देगिरी, सैनिकी डावपेच, धार्मिक श्रद्धा, राज्यकारभाराची दृष्टी आणि भविष्यातील संकटाची जाण सर्वत्र दिसते. स्वराज्याला दक्षिण भारतात एक सशक्त आधार मिळावा हेच त्यांचं अंतिम उद्दिष्ट होतं. ही मोहीम त्यांच्या कारकिर्दीतील एक अत्यंत मोलाचा अध्याय ठरतो. त्यानंतरही Aurangzeb नं हा Jinjicha killa परत मिळवण्यासाठी झुल्फिकार अली खान याला महाराजांच्यावर चाल करून पाठवलं होतं. मात्र या किल्ल्याला वेढा देणं सोपं नव्हतं. सोळाशे नव्वदमध्ये शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर झुल्फिकार अली खानानं या किल्ल्याला वेढा घातला. स्वरूपसिंह आणि तमिळ मुस्लिम मेहबूब खान यांच्याकडं मुघल सैन्याचं नेतृत्व सोपवलं गेलं होतं. झुल्फिकार अली खानानं मराठ्यांना शरण येण्यास सांगितलं, परंतु राजाराम महाराजांनी शरण येण्यास नकार दिला आणि त्याचवेळी लवकरात लवकर विजय मिळवण्याच्या उद्देशानं झुल्फिकार अली खानानं माणसं, दारुगोळा आणि निधी गोळा करण्यास सुरुवात केली. त्यासाठी त्याने फोर्ट सेंट जॉर्जच्या इंग्रजी गव्हर्नर एलायहू येल याच्याशी देखील युती केली होती. पुढील काही वर्षात झुल्फिकार अली खानानं मर्यादित साधनसामग्रीसह किल्ल्याची भिंत भेदण्याचे प्रयत्न केले. त्याने व्यापारी मार्ग सुरक्षित केले आणि घाजीउद्दीन खान फिरोज जंग पहिला याच्याशी अनेक वेळा संपर्क साधला. किल्ल्यात असलेल्या मराठ्यांवर चार मोठे हल्लेही त्याने केले. मात्र त्याचं मुख्य लक्ष किल्ल्याच्या सभोवतालच्या असणाऱ्या परिसरावर होतं. तो सातत्यानं मराठ्यांकडून होणाऱ्या छुप्या हल्ल्यांची शक्यता वर्तवायचा आणि ते अचूक देखील ठरायचं. त्यामुळे त्याने प्रत्यक्ष वेढा घालण्यापेक्षा या परिसरावरच लक्ष केंद्रित केलं होतं. याचवेळी काही काळासाठी Aurangzeb चा मुलगा मोहम्मद कामबख्श हा झुल्फिकार अली खानाबरोबर आला होता. परंतु एकदा जिंजी किल्ल्याभोवती मुघल छावण्या मराठा बंडखोरांनी वेढून घेतल्या, त्यावेळी कामबख्शने मुघलांना फसवून त्या ठिकाणाहून पलायन करण्याचा निर्णय घेतला. मात्र त्याचा हा कट उधळला गेला आणि झुल्फिकार अली खानानं त्याला साखळदंडात बांधून खड्ड्यात कैद केलं. त्यानंतर झुल्फिकार अली खानानं Aurangzeb आला त्याच्या मुलाच्या विश्वासघाताची माहिती पत्राद्वारे दिली. Aurangzeb त्याचा शिरच्छेद करण्याच्या तयारीनं निघाला होता, परंतु त्याची मुलगी Zeenat unnisa हिच्या विनवणीनं Aurangzeb थांबला असंही सांगितलं जातं. हा वेढा सोळाशे अठ्ठ्याण्णव पर्यंत होता. शेवटी सोळाशे अठ्ठ्याण्णवच्या किल्ल्यावरील हल्ल्यात मराठ्यांना हार पत्करावी लागली. पण इतिहास जिंजी किल्ला हा छत्रपती शिवरायांच्या मुत्सद्देगिरीचं अनोखं प्रमाण म्हणून आजही अजरामर आहे. नुकतंच UNESCO नं त्याला जागतिक वारसा स्थळ यादीत समावेश केलेला आहे. त्यामुळं आता आपली जबाबदारी आणखीन वाढलेली आहे. जगातील अनेक देशांमध्ये आजही छत्रपतींची युद्धनीती अभ्यासली जाते. अनेक विद्यापीठांमध्ये छत्रपती शिवरायांच्याबद्दल, त्यांच्या युद्धनीतीबद्दल, स्थापत्यकलेबद्दल आणि राजनीतीबद्दल विषय शिकवले जातात. महाराष्ट्राचा आणि संपूर्ण देशाचा मानबिंदू असलेल्या छत्रपती शिवरायांचं कर्तृत्व केवळ भारतानंच नव्हे तर आता जगानं देखील मान्य केलेलं आहे. तुम्हाला याबाबत नक्की काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.